नमस्कार मित्रांनो, छानपैकी पाऊस पडतोय, पावसाळी हवाही खूप छान आहे आणि या पावसाळी हवेमध्ये रिमझिम पाऊस पडत असताना आपलं मन हे रोमॅन्टिक होतं, म्हणजे तरुण मन, मग ते वय कोणतं का असेना, मन तरुण पाहिजे. त्या रिमझिम पावसाचा आनंद घेत आपण एक छानपैकी कविता ऐकणार आहोत. ही शृंगारिक खट्याळ अशी एक कविता आहे. तिच्याभोवती ही कविता फिरते आहे. ऐका, ती गेली आहे पावसामध्ये. किती किती ग बाई, किती किती ग बाई, पावसाचा तुला सोस. किती किती ग बाई, पावसाचा तुला सोस. तुला चिंब करताना नाही त्याला पाय पोस. तुला चिंब करताना नाही त्याला पाय पोस. किती किती ग बाई, किती किती ग बाई, बिलगतो तुला घट्ट. किती किती ग बाई, बिलगतो तुला घट्ट. किती जन्माचा हा वैरी, किती जन्माचा हा वैरी, काढितो ग असं उट्ट, काढितो ग असं उट्ट. किती किती ग बाई, घेशी साडी तू खेचून. किती किती ग बाई, साडी घेशी तू खेचून. पाय घसरतो तरी, पाय घसरत तरी बघे, बघणारे भरपूर असतात. पाय घसरतो तरी बघे बघती वळून. पाय घसरतो तरी बघे बघती वळून. किती किती ग बाई, किती किती ग बाई, उर पाण्यानं भरला. किती किती ग बाई, उर पाण्यानं भरला. चोळी घातली की नाही, चोळी घातली की नाही, प्रश्न डोळ्यांना पडला. चोळी घातली की नाही, प्रश्न डोळ्यांना पडला. किती किती ग बाई, पावसाशी नाते जुळे. किती किती ग बाई, पावसाशी नाते जुळे.
कोण लागतो तुझा तो, कोण लागतो तुझा तो, माझं का ग मन जळे, कोण लागतो तुझा तो, मन का ग माझं जळे. किती किती ग बाई, सूर्य किती तो व्याकुळ. सूर्याला तिला पाहायचंय ना, पण गंमत काय झाली बघा. किती किती ग बाई, सूर्य किती तो व्याकुळ, त्याची केली डोळे झाक, त्याची केली डोळे झाक, ढग किती तो खट्याळ, ढग किती तो खट्याळ. किती किती ग बाई, पावसाचा तुला सोस, तुला चिंब करताना नाही त्याला पाय पोस. किती किती ग बाई. मित्रांनो, ही ओलीती कविता तुम्हाला आवडली असेल तर जरूर आपल्या रसिक मित्रांना पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.